नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय शिवशाही न्यूज. आज नरसिंह जयंतीच्या औचित्याने आपण आलेलो आहोत निरा नरसिंहपूर येथे. निरा नरसिंहपूर हे इंदापूर तालुक्यात वसलेलं आहे आणि इथे अ, नरसिंहाचं एक प्रसिद्ध मंदिर आहे. ह्या नरसिंह देवता जी आहे ती महाराष्ट्रातल्या अनेक लोकांची कुलदैवता देखील आहे. विशेषतः आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हे कुलदैवत आहे, त्यामुळे ते देखील इथे नियमितपणे येत असतात. या मंदिराच्या मध्ये अ, नरसिंहाची स्वयंभू मूर्ती आहे जी भक्त प्रल्हादाने स्थापन केलेली आहे. निरा नरसिंहपूर या संगमावर पूर्वी नारदांचा आश्रम होता आणि या आश्रमातील अ, भक्त प्रल्हादांचा या नारदांच्या आश्रमात जन्म झालेला आहे. त्यांची मातोश्री इथे अ, प्रसव झालेली होती आणि त्यामुळेच जन्मताच नारदांचे संस्कार झाल्यामुळे भक्त प्रल्हाद हे दैत्यपुत्र असले तरी ते नारायण भक्तीमध्ये, विष्णूच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले आणि तब्बल बारा वर्षापर्यंत त्यांनी इथे तपश्चर्या केलेली आहे. त्यामुळे भक्त प्रल्हादाची ही तपोभूमी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि भक्त प्रल्हादांनी अ, आपल्या भक्तीनं अ, स्वयंभू नरसिंहाची इथे मूर्ती स्थापन केलेली आहे, आपल्या स्वतःच्या हाताने स्थापन केलेली मूर्ती आहे आणि याच मूर्तीमध्ये भगवान विष्णूंनी त्यांना नरसिंह रूपामध्ये दर्शन दिलं होतं. त्यानंतर जेव्हा हिरण्यकश्यपूच्या अन्यायाचा कडेलोट झाला तेव्हा स्वतः भगवान नरसिंहांनी खांबातून अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केल्याची आख्यायिका तर आपण सगळेजण जाणतोच, परंतु त्या सगळ्याची सुरुवात एका अर्थानं या ठिकाणी झाली होती, निरा नरसिंहपूरला झाली होती. कारण ठिकाणी भक्त प्रल्हादाने तपश्चर्या करून भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतलं होतं आणि भगवान विष्णूंनी अ, दशावतारातील चौथा अवतार म्हणून नरसिंहाच्या रूपात प्रल्हादांना भक्त दर्शन दिलं होतं. हे जे मंदिर आहे ते किल्लेवजा एक प्राचीन मंदिर आहे, दगडी बांधकाम आहे. या मंदिराच्या चारी भोवतीने दगडी अशी कलाकुसर केलेली आहे, जागोजागी हत्तींचे शिल्प इथे उभा केलेले आहेत आणि मंदिराच्या डाव्या बाजूने आपण पाहतो की निरामाई वाहत येत आहे आणि मंदिराच्या उजव्या बाजूने भीमामाई म्हणजे चंद्रभागा, जी पंढरपूरला जाऊन चंद्रभागा होते ती भीमा नदी वाहत येत आहे. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला ज्या ठिकाणी नारदाचा आश्रम होता असे सांगतात त्या ठिकाणी या दोन्ही नद्यांचा संगम आहे, त्यामुळे याला निरा नरसिंहपूर संगम असं देखील म्हणतात. हे नरसिंहाचं देवस्थान असल्यामुळे निरा नरसिंहपूर या नावानं प्रसिद्ध झालेलं आहे. आज नरसिंह जयंतीच्या औचित्याने महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरातून अनेक भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. नरसिंहाचं दर्शन घेऊन, भगवंताचं दर्शन घेऊन आपल्या मनोकामना इथं म्हणजे भगवंताजवळ मागत असतात आणि भगवंताला जो अनन्य भावानं शरण जातो त्याची सर्व मनोकामना भगवंत पूर्ण करतो असा भाविकांची इथं श्रद्धा आहे, आस्था आहे. आज नरसिंह जयंतीच्या निमित्ताने सकाळी भगवंताची विधिवत पूजा अर्चा अभिषेक झालेला आहे.
कीर्तन प्रवचनाचे कार्यक्रम इथं आता चालू आहेत आणि संध्याकाळी सात वाजता जन्मोत्सव इथं साजरा होणार आहे. त्यावेळी देखील कीर्तन असतं आणि गुलाल फुले उधळून भगवंताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. आज दिवसभर इथं उपवास असल्यामुळे उपवासाचा प्रसाद देखील इथं आलेल्या भाविकांना दिला जातो. आपल्यासोबत आता या मंदिराचे पुजारी दंडवते आहेत आणि त्यांच्याकडून आपण या मंदिराचं स्थान महात्म्य आणि देव महात्म्य देखील जाणून घेणार आहोत. आणि आता आपल्यासोबत या नरसिंह मंदिरातील मुख्य पुजाऱ्यांपैकी एक असलेले गौरव दंडवते महाराज आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या मंदिराचं स्थान महात्म्य काय आहे आणि देव महात्म्य काय आहे. नरसिंहपूरचा हा जो संगम आहे ह्याचं स्थान महात्म्य काय आहे, नेमकं इथं देव का अवतार घेतलाय देवाने?
इथे प्रामुख्याने दोन नद्यांचा संगम येतो, नीरा आणि भीमा. आणि जसं नीरा, भीमा आणि तिसरी महालक्ष्मीच्या मंदिरावरती, म्हणजे नरसिंहपूर मंदिरामध्ये असलेलं जे महालक्ष्मीचं मंदिर आहे त्यावरती तिसरी नदी आहे, त्याला गुप्तगंगा म्हटलं जातं. म्हणजे नीरा, भीमा आणि गुप्तगंगा असा त्रिवेणी नद्यांचा संगम इथे नीरा नरसिंहपूरला आहे. हे तीर्थक्षेत्र अतिशय प्राचीन आणि पुरातन आहे. दोन नद्यांच्या संगमावर वसलेले हे नीरा नरसिंहपूर गाव आहे. या नीरा नरसिंहपूर गावामध्ये पूर्वी नारदांचा आश्रम होता. म्हणजे दोन नद्यांच्या संगमावरती नारदांच्या आश्रमामध्ये कयाधू म्हणजे प्रल्हादाची माता प्रसूत होऊन इथं प्रल्हादांचा जन्म झाला. हे ठिकाण हे नीरा नरसिंहपूर तीर्थक्षेत्र प्रल्हादाच्या जन्मभूमी तपभूमीमुळे प्रसिद्ध आहे. शिवाय जी नरसिंहाची मुख्य गाभाऱ्यातली मूर्ती आहे ही मुख्य मूर्ती प्रल्हादांनी स्वहस्ते स्थापन केलेली नरसिंह मूर्ती आहे. हा, या दोन नद्यांच्या संगमावर तर पवित्र असे हे नीरा नरसिंहपूरचं नरसिंह मंदिर आहे. नीरा, भीमा आणि गुप्तगंगा यामुळे याला दक्षिण प्रयाग असं या विशेष नावाने संबोधलं जातं. जसं पंढरपूरला काशी म्हटलं जातं, गोपाळपूरला गया म्हणलं जातं आणि प्रयाग हे नीरा नरसिंहपूरला म्हटलं जातं. अशा प्रकारे इथे नरसिंहाची मूर्ती जी आहे प्रल्हादांनी स्थापन केलेली नरसिंह मूर्ती आहे. राज्यातून, महाराष्ट्रातून, आंध्र, कर्नाटक आणि भारताच्या इतर भागातून देवदर्शनासाठी लोक कायम येत असतात. आज नरसिंह जयंती हा मुख्य दिवस या नरसिंह देवतेचा आहे. वैशाख शुद्ध षष्टी ते वैशाख शुद्ध पौर्णिमा देवाचं नवरात्र असतं. षष्टीपासून नवरात्र स्थापन होतं. आजचा मुख्य दिवस संध्याकाळी पाच वाजता कीर्तन उभारतं, सात वाजता गुलाल असतो, म्हणजे सायंकाळी जन्मकाळ असतो. जन्मकाळानंतर देवाला विशेष सेवा केली जाते आणि उद्या म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी पारण्याचं असतं. पारण्याचा देवाचा पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि यात्रा संपते. अशा प्रकारे पूर्ण कार्यक्रम असतो.
भक्त प्रल्हादांची ही तपोभूमी पण आहे म्हणतात, पण भक्त प्रल्हादांचं जन्मस्थान हेच आहे का?
हो, कसं आहे, कयाधू म्हणजे प्रल्हादाची माता, हिरण्यकश्यपू हे प्रल्हादाचे वडील आणि कयाधू गर्भवती असताना इंद्राने तिचं हरण केलं. हरण केल्यानंतर तिला नारदांच्या स्वाधीन केलं. नारदांचा आश्रम इथे असल्यामुळे अशी आख्यायिका आहे की नारदांचा आश्रम इथे असल्यामुळं इथं कयाधूचा प्रसूत होऊन प्रल्हादांचा जन्म झाला आणि हे जन्म झाल्यामुळं नारदांनी त्यांच्यावर भगवत भक्तीचे संस्कार केले.
जे संस्कार त्यांच्यावर झाले ते सगळे विष्णुमय भक्तीचे संस्कार झाले. त्यामुळं त्यांनी विष्णूची तपश्चर्या केली, विष्णूसाठी आराधना केली आणि समोरची मूर्ती त्यांनी स्थापन केली.
अच्छा.
तर विष्णूची मूर्ती असताना असताना विष्णूच्या मूर्तीमध्ये दोन हाताची मूर्ती आहे, म्हणजे वीरासन घातलेली न नरसिंह मूर्ती आहे ही.
हम्म, हम्म.
आणि प्रत्यक्ष या मूर्तीमध्ये त्यांना नरसिंहरूपी दर्शन भगवंताने दिलं, म्हणून ही नरसिंह मूर्ती गणली गेली आहे.
हम्म. अच्छा.
मग प्रल्हादाने या मूर्तीवरती उपचार केले अशी आख्यायिका आहे, इथं सांगितलं जातं.
अच्छा. म्हणजे प्रल्हाद हे दैत्यपुत्र असून सुद्धा नारदांचा सहवास जन्मताच लाभल्यामुळं ते नारायण भक्त झाले.
हो, हे नारदांनी त्यांच्यावरती बालपणापासून अगदी वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत त्यांनी त्याच्यावरती भगवत भक्ती संस्कार केले. ते संस्कार जे झाले ते ह्या निरा नरसिंहपूर ठिकाणी झाले. आणि पाकिस्तानमध्ये मुलतान म्हणून आहे, आजही तिथे प्रल्हादपुरी म्हणून परिसर आहे, तिथं प्र हिरण्यकश्यपूचा राजवाडा तिथं होता आणि खांबातून नरसिंह प्रकटले असं तिथं सांगितलं जातं. आणि तिथं प्रल्हादाचा राज म्हणजे स्थान तिथं होतं, पण जन्मस्थान आणि तपस्थान हे निरा नरसिंहपूर आणलं.
नरसिंगपूरच्या आता म्हणजे यातला शेवटचा प्रश्न असा आहे की नरसिंगपूरच्या दर्शनाची फलप्राप्ती काय आहे?
देव हा भक्तांसाठी कायम सदैव तत्पर आहे. येणारा भक्त हा देवापुढं नतमस्तक होऊन मनापासून दर्शन घेतलं किंवा मनापासून प्रार्थना केली तर त्याचं फळ निश्चित आहे. सर्वसामान्यांसाठी सुद्धा तोच आहे, गरीब श्रीमंतासाठी तोच आहे. त्यामुळे येणारा भाविक त्यापाशी नतमस्तक झाला, फलप्राप्ती सर्वांना समान आहे, यात काही वाव नाही.
धन्यवाद गुरुजी. तर आज नरसिंह जयंतीच्या निमित्ताने शिवशाही न्यूजच्या सर्व दर्शकांसाठी आम्ही निरा नरसिंहपूरचं दर्शन घडवलेलं आहे. भगवंत नरसिंह तुमच्या देखील सर्वांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो असे आशीर्वाद आपण भगवंत नरसिंहाच्या चरणी मागूयात. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूज. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.